नमस्कार मित्रांनो, आता खास दिवाळीसाठी KGN jewellers भन्नाट ऑफर घेऊन येत आहे. ही ऑफर फक्त 18 ते 24 ऑक्टोबरपर्यंत असेल. ही भन्नाट ऑफर जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चांदणी चौक पोलीस स्टेशनच्या समोर KGN jewellers, Ichalkaranji. इथे तुम्हाला 1000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री, 2000च्या खरेदीवर सोन्याचे चेन फ्री, 3000च्या खरेदीवर कांजीवरम साडी फ्री, 6000च्या खरेदीवर सोन्याचे नेकलेसही फ्री भेटेल. खरेदीला येणाऱ्या सर्व स्त्रिया एक लकी ड्रॉ काढणार आहोत. लकी ड्रॉमध्ये विजेत्याला 1 ग्राम सोन्याचे नेकलेस मिळणार आहे.
क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
श्री.आझम खलिफा भैय्या यांचे कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख श्री रविंद्र माने साहेब यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. इचलकरंजी the social co-op credit society लि. इचलकरंजी पंचवार्षिक निवडणूक सन 2025-26 ते 2030-31 मध्ये सोशल बचाव कृती समिती यांच्या गटाकडून निवडून आल्याबद्दल श्री आझम खलिफा मुस्सा भैय्या यांचे कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख श्री रवींद्र माने साहेब यांनी अभिनंदन केले व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी श्री सुशील खैरमोडे दादा, श्री सुनील तेलनाडे साहेब, श्री राहुल दादा घाट, तसेच गजानन शिरगुरे, विलास माने, चंदू काळे, रावसाहेब कारदगे, दत्ता परीट, वसंत भोकरे, अण्णासाहेब किल्लेदार, सुभाष शिरगुरे, अशोक मस्के, संजय रवंदे, गणपती शेंडे, दिलीप कणसे, भरत रवंदे, बाळासो शिंदे, रमेश काळे, किशोर कोरे, अरविंद शिरगुरे, हेमंत कांबळे, बाबासाहेब शिरगुरे, मुकुंद आर्गे, चंद्रकांत सुकांडे, इलाई किल्लेदार, गजानन कांबळे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.